Hi friends, welcome to my channel. आपण आज बनवूया हळदीचं दूध. ओल्या हळदीचं दूध बनवलं आहे. बघा, अशा प्रकारची हळद आता मार्केटमध्ये दिसायला लागलेली आहे आणि हिवाळ्यामध्ये अशा प्रकारे दूध पिलेलं खूप चांगलं असतं. त्यामुळं अगदी सोपी रेसिपी आहे. आपण आज हळदीचं दूध बनवूया. मी इथं एक पातेलं घेतलं आणि जवळपास 3 ते 4 इंच हळदीचा तुकडा घेतला आहे. स्वच्छ धुवून घेतला, किसून घ्यायचं. हिवाळ्याबरोबर बरेचसे प्रॉब्लेमसुद्धा सुरुवात होते. सर्दी खोकला लहान मुलांना तर अगदी लवकर पकडल्या जातात. त्याचबरोबर मोठ्या माणसांनासुद्धा हिवाळ्याचा त्रास होत असतो. त्यामुळे अशा प्रकारे दूध बनवून घ्यायचं आणि शक्यतो रात्री झोपताना हे दूध प्यायचं. हे बघा, पूर्ण हळदीचा तुकडा किसून झालेला आहे. 3 ते 4 इंच जेव्हा मी हळद घेतली होती तेवढ्या हळदीसाठी जवळपास अर्धा लिटर दूध या पातेल्यामध्ये ॲड केलं. गॅसची फ्लेम सुरू केली आणि गॅसवर हे पातेलं ठेवलं आहे. उकळून घेऊया चांगलं. मध्ये मध्ये त्याला मिक्स करत राहिले मी, म्हणजे उतू येते ते, त्यामुळं थोडं थोडं मिक्स करत करत हे दूध तयार करून घ्यायचं. खूप छान उपयोगी अशी रेसिपी आहे. सर्दी खोकला झाल्यानंतर आवर्जून प्यावं आणि लहानांपासून मोठ्यापर्यंत अगदी सर्वजण घेऊ शकता. फक्त लहान मुलांसाठी यामध्ये तुम्ही थोडंसं गूळ घालून द्यायचं, कारण ते असंच घेणार नाही, पण मोठे माणसं तर आवर्जून घेतात. एकदम छान असं हे दूध तयार होतं आणि घशालासुद्धा अगदी आरामदायक आहे. 3 ते 4 मिनिटानंतर चांगलं दूध उकळून झालं होतं. गॅसची फ्लेम लो केली आणि परत एकदा चांगलं पूर्णपणे जवळपास 5 ते 7 मिनिटं हे दूध मी उकळून घेतलं. मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं. त्यानंतर मी 1 ते 1.5 इंच आल्याचा तुकडा घेतला होता. थोडंसं आलंसुद्धा किसून घालायचं. जर तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर आलं स्किप केलं तरीसुद्धा चालेल, पण मोठ्या माणसासाठी आवर्जून घालायचं. आल्यामुळं सुद्धा सर्दी खोकल्याला खूप लवकर असर होतो. आपल्याला माहीत आहे की बरेच जण आल्याचा चहा वगैरे घेतात, पण चहामध्ये आपण साखर घालतो, त्यामुळे एवढा उपयोग होत नाही. त्यामुळे अशा प्रकारचे हळदीचं दूध बनवायचं ज्यामध्ये साखर नाही घालायची. तुम्हाला जर घेतल्याच नसेल जात असेल तर साधं दूध उकळून झाल्यानंतर थोडंसं अगदी गूळ घालायचा बारीक कट केलेला. मिक्स करून घेतलं आणि परत एकदा 2 ते 3 मिनटं व्यवस्थित उकळून घ्यायचं, म्हणजे आल्याचा स्वादसुद्धा या दुधामध्ये छान उतरतो. हे बघा, आपलं दूध छान असं तयार झालेलं आहे आणि व्यवस्थित उकळून झालं आहे, घट्टसरसुद्धा झालं आहे. त्यामुळं आलं आणि हळद हे जरा जास्त प्रमाणामध्ये असते, त्यामुळं मी असं हलकंसं आधी गाळणी फिरवून काढून घेतलं आणि प्रेस करून घेतलं थोडंसं हळदीचा जो गारा आहे तो.
काढून घेतलं आणि त्यानंतर राहिलेलं दूध अशा प्रकारे गाळून घेतलं. शक्यतो गरम गरमच दूध हे प्यायला द्यायचं, म्हणजेच खूप छान असर होतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you so much.